Good morning from Uttarakhand. सकाळचे 5:30 वाजता उठून आवरायला लावलं आहे सफारीसाठी. रूम जरी अव्यवस्थित असली तरी मी टापटीप आहे. सो गाईज, आम्ही आलेलो आहोत जे जेच्या लाँग टूरसाठी उत्तराखंडला आणि आज आम्ही जाणार आहोत Jim Corbett नॅशनल पार्कला. आणि हे सकाळचे 6 वाजलेले आहेत. हा हॉटेलच्या बाहेरचा व्ह्यू आहे. अजूनही एवढा अंधार आहे, म्हणजे विचार करा केवढी थंडी असेल.
कर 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 कर.
काय करू?
फॉग दाखव, फॉग. Once more, once more. हा, आता लाईट लावली तुझ्यासाठी. आता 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 आता. हा.
तो मग हे ती मग फर्स्ट इयरची गाडी, ती तिकडे फर्स्ट इयरची गाडी, ती फर्स्ट इयरची गाडी. हा, आपली गाडी ही मधली गाडी आहे, सेकंड लास्ट.
चलो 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 पब्लिक, या फटाफट या, फटाफट या, महाप्रसादाचा लाभ घ्या.
हॉटेलपासून पुढे जिम कॉर्बेटपर्यंत साधारण 15 मिनिटाचा प्रवास आहे. तोपर्यंत बसमध्ये काय चाललंय हे बघूया. सकाळचं दृश्य केवढं सुंदर दिसतंय बसच्या बाहेर आणि यापुढे अजूनही सुंदर दृश्य बघायला मिळणार आहे. आम्ही आता जीपने पुढे प्रवास करणार आहोत.
सबस्क्राईब गाइस. गाइस, हम लोग को ठंडी लग रही है.
वाह वाह.
अरे काय?
थंडी वारा आणि स्वच्छ हवा आहे इथे आणि मुळात म्हणजे निळं शुभ्र आकाश, त्याबरोबर अंकलने लावलेली जुनी गाणी, आ हा हा, काय कॉम्बिनेशन आहे. हा पूर्ण पांढरा पट्टा जो दिसतोय झाडांमधला, हे पूर्ण धुकं आहे आणि वरती मागे जे आकाश आहे ते हा सनराईज होतोय. दोन्ही बाजूने हिरवीगार शेती असलेले हे रस्ते किती सुंदर आहेत इथले.
हा.
गाईज, इथे खूप थंडी आहे, खूप म्हणजे खूप जास्त थंडी आहे, पण ती मला लागत नाहीये जास्त, या लोकांना लागते. आणि काही लोक तर एकदम आतमध्येच बसलेत घुसून.
असे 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 हे असे
हे बघा, हे असे बघा, हे असे.
आमचे होठ असे
हे असे इथे इथे असे.
गारठून गेले आहेत, गारठून.
एवढी थंडी आहे, एवढी थंडी आहे की खूप थंडी आहे.
काही बघू शकता, ऊस अशी पडलेली आहेत, होठ घेऊ नाही शकत खायला, कारण ऊस ऊस गन्ने का जूस, गन्ना गन्ना जूस पिला तो गन्ने का मूड मेरा करा.
काय बोललं, काय बोललं? ऊस ऊस म्हणजे ऊस. अरे गन्ना. इतकं गार लागतं की जी बोळत नाहीये. होतंय.
अशा प्रकारे गाईज आपली जीप, अशा प्रकारे गाईज आपली जिप्सी पुढे चालते सगळ्यांच्या, सगळ्या आपल्या मागे येत आहेत असं बरं वाटतंय.
नाक नाकचं बर्फ जीव आहे. हा, बरं वाटतंय पहिले आपण.
पहिलं जे पण येईल ते आपल्यालाच खाईल, नंतर मग बाकीच्यांचा आस्वाद घेईल.
तो काय तो विसरतोय, त्याला काय बोलता नसत येतं.
रुको अंकल रुको.
न आणि तो.
हा तर आली नो.
<laughs>
इथून आम्ही एंटर करत आहोत जंगल एरियामध्ये.
जंगली मुर्गी है ना, लेकिन ये मुर्गा है, वो मुर्गी है देखो ये।
तर आता आपण पोहोचतोय भारतातील पहिल्या राष्ट्रीय उद्यानात, Jim Corbett National Park. आणि हे आलंय इको टुरिझम झोन, म्हणजेच पाटो झोन असं ह्याला म्हणतात. इथपासून पुढची पूर्ण जंगल सफारी आमची या जीप्समधून होणार आहे. फ्रेश होण्यासाठी ह्या जीप्स थांबवल्या होत्या आणि इथे एक छोटीशी शेकोटी पण केली आहे.
मैं एक नेचर गाइड हूँ। आज मैं आप सभी को गाइड करूंगी। फाटो जोन के बारे में पहले आपको कुछ बताना चाहूंगी मैं। जो फाटो जोन है वो बहुत डेंस फॉरेस्ट है। यहाँ आपको 80% साल ट्री और सागवान ट्री नजर आएंगी। अपने सामने की तरफ जितने भी आप लंबे से ट्रीज देख रहे हैं, ये सभी साल ट्री है। इनकी एज 300 साल मानी जाती है। इनका जो यूज होता है, आपने ट्रेन में स्लीपर्स देखी होंगी, घरों में जो चौखटें बनती हैं वो सभी ये साल ट्री की बनती हैं। बाकी हम सब फॉरेस्ट में एंटर कर चुके हैं, इसलिए मैं पहले आप सभी को रूल्स बता देती हूँ।
हाँ.
जैसे को अपने फोटोज और वीडियोस लेनी आप ले सकते हैं।
हाँ.
कुछ भी खाने पीने का सामान अगर आप लाए हैं ना, एनिमल से कुछ देना है खाने के लिए ना रैपर जंगल में फेंकने हैं। गार्बेज बैग मेरे पास है, मुझसे मांग लीजिएगा। जंगल कैट है, डियर्स में भी यहाँ 3 टाइप्स की डियर है, स्पॉटेड डियर, सांबर डियर और बार्किंग डियर। एलिफेंट्स हैं, स्लॉथ बियर है मैम, इधर नील गाय, wild boar, jackal, mongoose, yellow throated marten है, मंकी है, लंगूर है, यहाँ पॉर्क्यूपाइन भी है मैम। बाकी
Porcupine, ये.
बाकी सब बर्ड्स की पाई जाती हैं समर विंटर में ना, माइग्रेटरी बर्ड्स कहलाती हैं।
Jim Corbett national पार्कची स्थापना 1936 साली झाली. हॅली नॅशनल पार्क ह्या नावाने सुरुवातीला हे ओळखलं जात होतं. 1957 साली ह्याला Jim Corbett National Park म्हणून नामकरण देण्यात आलं. जिम कॉर्बेट हे ब्रिटिश इंडियन शिकारी, पर्यावरणतज्ज्ञ आणि लेखक होते. त्यांचा जन्म नैनिताल, उत्तराखंडमध्ये झाला असून ते मुख्यतः माणसांवर हल्ले करणाऱ्या वाघ आणि बिबट्यांना ठार करण्यासाठी प्रसिद्ध होते. त्यानंतर त्यांनी वन्यजीवाचे संरक्षण करण्यास मोठं योगदान दिलं. याच सन्मानार्थ या उद्यानाला त्यांचं नाव देण्यात आलं.
हाय गाईज, आम्ही असे जंगलात चाललो आहेत. असं मंद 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 वारा सुटलेला आहे.
मंद झालोय आम्ही.
थंड थंड्यांच्या
मंद वारा.
लय मराठी बोललास रे कोला.
थंड्यांच्या कोमल कोमल पप्प्या गालावर बसत आहेत.
कोण बसतंय कुठे?
थंडीच्या कोमल कोमल पप्प्या गालावर बसत आहेत.
कोमल कोमल पप्प्या गालावर.
अशा प्रकारे आमची जंगल सफारी आम्ही ऑफरोडिंग जास्ती चालू आहे. आऊ, आऊ.
अजून तरी आम्हाला कुठला प्राणी दिसलेला नाहीये.
अजून आम्हाला यश सोडून दुसरा कोणताच प्राणी दिसला नाहीये.
अजून तरी आम्हाला कोणता प्राणी दिसलेला नाहीये, पण जीपमध्ये खूप सारे प्राणी आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6.
यश विचित्र प्राणी, विचित्राचे चित्र.
तर असा आमचा प्रवास सुरू आहे आणि थंडी एवढी आहे की हात पण पांढरे पांढरे पडलेत, लाल झालेत, पांढरे पडलेत.
गाईज, एवढी शांतता आयुष्यात नाही मिळत तेवढी या जंगलात आहे.
ये मरा
इकडेच राहावं.
का रे, तुझ्या आयुष्यात शांतता नाहीये का?
आयुष्य बरबाद झालंय, भ्रष्ट झालंय माझं आयुष्य.
सगळ्यांच्या आयुष्यात.
हा जंगलातला वॉच टॉवर आहे आणि हे प्राण्यांसाठी नॅचरली साठलेलं पाणी आहे.
त्यांनी बघ अँकलेट्स आताच तोडले कसं ते पण बघताय.
नको यार, काय काम
तो गाइस एंड म्हशी सुनो मेरी बात.
गाइस, अभी कैपेसिटी खत्म है.
Once more, once.
हमको रेनडियर्स दिखे लेकिन हम टाइगर.
रेंडियर्स नाही का, डियर्स.
अरे डिअर जे काय असेल ते.
डिअर्स पण
रेंडियर्स आता घेऊन जातो.
अरे आम्हाला रेनडियर बघायला भेटलाच बाई.
अरे डियर्स.
हा.
डिअर्स बघायला
डियर्स नाही, डिअर. डियर्स गेले, डिअर्स संपले.
अरे डिअर्स होते.
डिअर्स संपले.
सोडे, बंद करतो ब्लॉग. बंद कर, नाही बघायचं.
हमको डिअर आला, मला आला.
शॉर्ट.
आता मला काय?
अच्छा, आम्हाला डिअर्स बघायला भेटले आणि काहीच नाही
आता आम्हाला वाघ बघायची इच्छा आहे, पण दिसेल का नाही असं वाटत नाही. पुढचं बघ, पुढचा सीन कर, शूट कर.
आहा आहा, मस्त.
भारी वाटतंय. हा, ऊन आलं, ऊन आलं. परफेक्ट लागलं हे.
बोलतंय. खूप थंडी आहे, खूप थंडी आहे. केवढी थंडी आहे?
खूप थंडी आहे.
7 degree Celsius.
केवढी थंडी आहे?
7 degree.
7 degree Celsius थंडी आहे. आम्ही लाल झालोय.
आपण जेव्हा तिथे
लाल झालोय, लाल झालोय, लाल झालोय.
मला नोटिफिकेशन.
इथून पुढे दोन जीप थांबल्यात आणि बहुतेक त्यांना काहीतरी दिसलंय. सो आमच्या ड्रायव्हरने 20 ते डायरेक्ट 80-100च्या स्पीडने गाडी पळवली आहे. समोर दोन जीप दिसत आहेत.
खाऊ खाऊ खाऊ. वरून वाघ गेला म्हणतो, आम्हाला दिसत नाहीये.
टायगर बघून पळाला.
निघून गेला. असे हे आमचे थर्ड इयर पास झाले.
आणि आता आम्ही असं सांगतात की ते दुसऱ्या साईडनं टायगर बाहेर येईल तर दिसू शकतो, म्हणून आम्ही दुसऱ्या साईडला आलोय.
मगाशी आम्ही आलेलो, पण टायगर आम्हाला बघून घाबरला आणि पळाला. Tiger, tiger, tiger.
हा, याच्यात.
हे काय गोरी माणसं आवडत. बरोबर आहे भाई, बरोबर आहे तुझं.
समजलं?
चुकीच्या गाडीत बसलो आम्ही.
टायगर घाबरला आम्हाला.
हे शांत बसा ना.
तो गाईज, अशा प्रकारे परत टायगर आम्हाला घाबरला. आता दुसरीकडे आम्ही टायगर बघायला चाललोय.
दुसरीकडे आम्ही वाघाच्या शोधात चाललो आहे. टायगर नाही, वाघ.
वाघ, वाघ, वाघ.
वाघ हा एक प्राणी असतो जो माणसावर गरज पडेल.
मला माहीतच नाही ना.
वाघ असा.
गाईज, आपण स्पेशली मुंबईवरनं एवढी दिल्लीवरनं उत्तराखंड आलो वाघ बघायला ना, वाघ शेपूट दाखवून म्हणून.
आता काय सांगायचं,
ठेंगा हुआ है, ठेंगा देख के चला गया हमको वाघ.
वाघाने अतिथी देवो भव.
वाघाने फक्त
इन शॉर्ट वाघ आम्हाला घाबरलाय.
हा वाघ आपल्याला घाबरलाय. वाघाने अतिथी देवो भव हे वाचलं नव्हतं वाटतं, म्हणून वाघ पळून गेला.
त्याला आता ते वाचायला देऊया आपण.
त्याला वाचलंय.
बस बस, आता आपण परत वाघाच्या शोधात आहोत.
पुढे पुढे पुढे.
पुढे बघू पुढे.
ये ना डियर डिफरेंट टाइप का डियर है, Barking deer.
ये कौन सा डियर है?
Barking deer.
वो ये भौंकता है.
हाँ, जब ये साउंड करते हैं ना तो लगेगा कुत्ता भौंक रहा है. ये इसका फुल साइज है,
इतना ही बड़ा होता है
वो एडल्ट है ये.
इतना ही बड़ा होता है.
बड़ा.
डर गया.
गाईज, आपल्याला बार्किंग डिअर बघायला भेटलाय.
जो की असा भाऊ भाऊ करून भुकत नाही पण बार्क करतो, त्याची आता कशी
नाही नाही नाही, वो जब जेव्हा तो मराठी बोलते ना मी, जेव्हा तो आवाज काढतो त्यावेळेस तो भुंकल्यासारखा वाटतो आणि तो नॉर्मल डिअरपेक्षा छोट्या साईजचा आहे, म्हणजे लाईक ॲडल्ट पण खूप छोटा होता त्याचा.
मराठी
आता थोडं थोडं ऊन पडतंय आणि ऊन चेहऱ्यावर पण येतंय, पण थंडी एवढी आहे की उष्णताच लागत नाहीये. सो अशा प्रकारे आपल्याला वाघ तर दिसला नाहीये, पण आपण आता रिटर्न चाललोय जंगलातून बाहेर.
तर आमचं दुर्दैव एवढं मोठं आमचं की आम्हाला फक्त असा वाघ जाताना दिसला आणि शेपूट शेपूट दाखवून गेला वाघ.
तर अशा प्रकारे हा शेपूट.
म्हणला जावा आपलं काय ठुल्लू, आम्हाला काय वाघ तुम्हाला दिसत नसतोय.
अशा प्रकारे आपण फक्त हरणं बघून वाघ न बघता घरी चाललेलो आहोत.
आम्हाला टूरवाल्यांनी फक्त हरणं दाखवले, असं काही नाही, पण ठीक आहे.
ठीक आहे,
पण जंगलमध्ये सफारीचा एक्सपिरियन्स खूप छान होता.
छान होतं.
शांतता होती, झोपायला लागली मला.
हा, थंडी होती खूप.
थंडी होती आणि एवढी थंडी आहे की मी बोलता पण येत नाहीये.
हा, ओके,
खरंच पण.
होती नाही, अजूनही आहे.
अजून पण आहे.
हा, ते पण आहे.
सो गाईज, थंडीमध्ये चाय तो बनती है. इथे कुल्हडमध्ये चाय प्यायची स्पेशालिटी आहे. सो मी चहा आणि बनमस्का खाणार आहे. जर तुम्ही पण उत्तराखंडला जाणार असाल तर बाकी काही नको, पण चहा, कुल्हड चहा आणि बनमस्का तर नक्की ट्राय करा. Okay, thank you for watching. Like, share, subscribe.